हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर कसे आहात? I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदातच असाल. तर लास्ट व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल, मी गणपतीला गेलेली तो. तर तो व्हिडिओ कसा वाटला मला ह्या व्हिडिओला नक्कीच कमेंट करून सांगा, ज्यांनी कोणी कमेंट केल्या नसतील त्यांनी. आणि मोस्ट रिक्वेस्ट आहे की पूर्ण व्हिडिओ बघा, कुठे कुणीही स्किप करू नका. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे कपडे दिसत आहेत तुम्हाला, हे मी आताच सुकवून आणलेले आहेत बाहेरून. आणि मला कालचा व्हिडिओचा एंडच करता आला नाही, त्यामुळे मी आता डायरेक्टच व्हिडिओ चालू केला आहे करायचा. आणि इथे तुम्ही तर कपड्यांचा पसारा बघू शकता किती आहे. हे कालचे घातलेले कपडे, माझे मॅक्सी वगैरे सगळे इथे आहे, टॉवेल वगैरे. आणि इथे सुद्धा तुम्ही पसारा बघू शकता किती आहे तो. इथे हे फोटो, ही साखर, हा बोर्ड, हे सगळं तसंच असतं माझं हे. तर मला आता हे आवरायचं आहे. आणि मी जे काल काही आणलं होतं ना तिथून, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. आणि हे बघू शकता तुम्ही, इथे हा नवीन कपाट घेतलेला होता. ह्याची काय दशा मी स्वतःच केली आहे. मिस्टर तर इथे हात तर बिलकुल लावत नाही ते बिचारे, पण मी त्यांच्या नावानेच ओरडत राहील की तुम्हीच सगळे घाण करता म्हणून. आणि हा सुद्धा बॉक्स बघा कसा केलेला आहे मी. तर आता पटकन घेते आवरायला. आणि मी काल बघा काय काय आणलेलं आहे तिथून. हे आणून तसंच मी ठेवलं आहे, म्हटलं हे आल्याशिवाय मी खाणार नाही म्हणून. सो आता येतीलच ते, सुटले असतील, साडेपाच वाजलेले आहेत. तर ते आल्यावरच खाईल. चिंचवडी खूप भारी आहे, पन्नास रुपयाला भेटलं मला सर्व शंभर ग्रॅमचं. ही चिंचवडी एक घेतलेली आहे मी. आणि सगळ्यात स्पेशल म्हणजे आमच्या इकडची फणस, कोकणातले को फणस आणि आंबा. सो फणसाची वडीसुद्धा ह्यांनी ह्यांच्यासाठी घेतलेली आहे. आणि हे जेव्हा खातो ना आम्ही, तेव्हा फुल फणसाचाच वास येतो आणि तोच फ्लेवर पूर्ण येतो आहे तोंडामध्ये. आणि मोस्ट फेवरेट म्हणजे आंबावडी. हा हापूस आंबावडी आहे, ना की फक्त आंबावडी आहे, हापूस आंबावडी आहे. असे हा हापूस आंब्याची वडीचे दोन घेतलेत, हे मी माझ्यासाठी घेतले आहेत. आणि ह्या हे मी घेतलेलं आहे आंबा पोळीचं पॅकेट. ह्याच्यामध्ये कच्ची कैरी आहे, आंबा पोळी आहे आणि करवंद आहेत, असे बरेचसे आहेत, आंबापोळी वगैरे आहेत. खूप महाग होते तिथे, जे की ट्रेनमध्ये आपल्या स्वस्त भेटतात, पण तिथे खूप महाग होते. तर का माहीत का, तर मी काही जास्त मोठेवाले ते एक घेतले नाही एक फ्लेवरचे, हे असेच घेतलेत सगळ्या फ्लेवरचे. ह्या पॅकेट पन्नास रुपयाला पडला. तर म्हटलं नको एवढं महाग म्हणून, एकटा खाणार असलं तरी पण एवढं महाग नकोच, आणि दोघंजणं असतील तरी पण नकोच महाग. त्यामुळे म्हटलं एक छोटंसं घेऊया डेमोवाला पॅकेट, हा पन्नास रुपयाचा, तर तोच घेतलेला आहे मी.
तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा पुढे.
सकाळची सुरुवात माझ्या आल्याची चहापासून झाली होती. आल्याचा चहा मला इतका आवडतो ना की बसच. आणि यांनी नारळ आणला होता. आता ह्यांच्याकडूनच तो मी फोडून घेणार आहे कामाला जायच्या आधी, कारण मला फोडता येत नाही. तर इथे मस्त अशी सकाळ झालेली होती. मला मॉर्निंगच खूप आवडते, मग ती पावसाळ्यातली असो किंवा थंडीतली. आणि मला इथे ही चादर काढायची होती, कारण आठ दिवस झाले होते ती तशीच होती बेडला. आता दुसरी टाकायची होती. आज संकष्टी पण आहे आणि उद्या गुरुवारही आहे.
तर व्हिडिओची सुरुवात मी काही करणार नाही आहे, कारण व्हिडिओची सुरुवात ऑलरे ऑलरेडी केलेली आहे. तर डायरेक्ट आता व्हिडिओला सुरुवात करते. तर मला त्या दिवशी आम्ही फिरायला गेलेलो, त्या दिवशी तर मला काही व्लॉग एंड करायला अजिबात भेटला नाही. त्याच्या दुसऱ्या दिवशी चालू केला होता, तो सुद्धा अर्धवटच राहिलेला आहे. तर मला औषधांनी इतकी झोप येते ना की काय सांगू तुम्हाला, नुसती झोपून असते. तर मी काल औषध पिलंच नव्हतं. काल का नव्हतं पिलेलं? हां, परवा काय झालं होतं, थोडं पियायच्याऐवजी मी बॉटलनेच पिते ना, तर ते बॉटलीतून पटकन जास्त ओतलं गेलं औषध आणि खूपच पियायली मी. तर असं झालं आणि त्यामुळे मी काल पिलंच नव्हतं, कारण मला परवा इतकी झोप होती ना की काय सांगू तुम्हाला. आणि व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतोच आहे बोक्याचा आवाज येतो आहे माझ्या. आणि जे तुम्हाला मी दाखवण्यासाठी आणलेलं ना, तर तो त्याच्यावरच झोपलेला आहे. मी तुम्हाला बॅक कॅमेरा ऑन करून दाखवते तो कसा झोपलेला आहे तो. तर मला कमेंट करून नक्कीच सांगा, जे जुने असतील त्यांना माहीतच असेल माझी तब्येत खूप खराब होती. जे मी व्हिडिओ करायची तेव्हा तर त्यांना माहितीच असेल. खूप म्हणजे वीक वाटत होती मी, आणि आता कशी वाटते मला नक्कीच कमेंट करून सांगा. तरी मी काल औषध पिलं नाही आहे ना, आज मी खूप कमी जेवले, खूप कमी म्हणजे एकच टाईम जेवले. याच्या आधी मी दोन दोन तीन तीन टाईम जेवायची. तर ठीक आहे, व्लॉग कंटिन्यू करा. मी तुम्हाला दाखवण्यासाठी यांचा शर्ट घेतला होता आणि हे साहेब याच्यावरती येऊन बसलेले आहेत. आता तुम्हीच सांगा मी तुम्हाला कसा दाखवू? गोल्या, ए गोल्या, ए कसं दाखवायचं आपण त्यांना शर्ट? आई जीप काढायला तुला झाला काय? तर बघितलंच तुम्ही तो कसा झोपला होता, असाच करतो तो, येऊन ओरडला सुद्धा. बॅकग्राऊंड म्युझिक त्याने दिलेली आहे ऑलरेडी. तर चला कुठेही व्हिडिओमध्ये टाईमपास न करता मी व्हिडिओला सुरुवात करते. तर मी यांच्यासाठी ना हा शर्ट मागवला होता व्हाईट. यांच्याकडे व्हाईट पहिली गोष्ट तर नव्हता आणि ह्यांना एम साईज लागते आणि त्याच तेच आलं आहे मला, काही चुकीचं आलेलं नाही आहे साईजमध्ये. आणि तुम्ही क्वालिटीचं म्हणाल ना तर क्वालिटी इतकी सुंदर आलेली आहे ना. हा कपडा तर तुम्ही बघू शकता, मी खेचते तरी पण काही होत नाही आहे, तर जास्त तर नाही खेचू शकत. खूप सुंदर आहे, बटन वगैरे तुम्ही शक बघू शकता, इतका सुंदर इतका सुंदर ना की बासच अप्रतिम आलेला आहे. आणि ह्याची तुम्ही बघाल ना शर्टाला अशा लाईन ला लाईन लाईन आहेत, हॉरिझॉन्टल आणि व्हर्टिकल, उभ्या आणि आडव्या अशा चार चार लाईनी आहेत आणि खूप सुंदर आला आहे हा शर्ट, तुम्ही बघा.
खूपच भारी आलेला आहे आणि हा मला खूप आवडला. त्यांना माहीत नाही आहे हा शर्ट आला आहे म्हणून घरी. त्यांना असं वाटलं असेल की नाही आला आहे म्हणून, कारण मी त्यांना बोलली होती की मी शर्ट जर का आला ना ऑफिसमध्ये मी तुम्हाला फोन करून सांगेल, तुम्ही रिसीव करा म्हणून. पण ऑर्डर घरी आलेली आहे. तर आता मी ह्याला घडी करून ठेवणार आहे आणि मग त्यांना देणार आहे संध्याकाळी. तर बघू त्यांच्या संध्याकाळी चेहऱ्यावरचे त्यांचे हावभाव. तर मी आता काही झोपणार नाही आहे, तीन वाजून गेलेले आहेत. तर मला ना संध्याकाळी मोदक करायचे आहेत. तर बघते, कारण खूप टाईम आहे तसा, पाच वाजता दोघांचं जेवण करायला किती वेळ लागणार आहे ना. डाळ भात आणि भाजी करायची आहे, चपात्या आणि हे करायचं आहे, मोदक करायचे आहेत गणूबाप्पासाठी. तर मोदक करायलाचे काही दहा माणसांचे करायचे नाही आहेत, दोघांचेच करायचे आहेत, जास्त काही टाईम लागणार नाही आहे. तर बघू, झोपली तर झोपेनसुद्धा आणि नाहीतर नाहीसुद्धा. तर कसं आणि काय होतं आहे ते. तर कसा वाटला व्हिडिओ मला नक्कीच कमेंट करून सांगा. हां, आणि जे कोणी नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमचा बीचवरचा व्हिडिओ कसा वाटला हेही मला नक्कीच सांगा आणि फोटो कसे आहेत ते सुद्धा सांगा. तर चला हा व्हिडिओ मी इथेच स्टॉप करते. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तर जे कोणी नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण म्हणजे नवीन येणारे व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला दिसतील. जास्त काही कुठे शोधायची गरज नाही आहे, ऑटोमॅटिक तुम्हाला नोटिफिकेशन येईल बेल आयकॉन ऑन केल्यावरती. तर चला, बाय बाय.